नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पाच वर्षापासून थांबवलेला अठरा महिन्याचा डी ए एरियस केव्हा मिळणार, सरकारने स्पष्ट केला निर्णय. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा आणि सेवानिवृत्तीधारकांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत तब्बल अठरा महिन्यासाठी थांबवला होता. यामुळे या कालावधीत थकबाकी रक्कम अजूनही कर्मचाऱ्यांच्या मनात ताजी आहे. नुकत्याच दिल्लीत पार पडलेल्या राष्ट्रीय परिषदच्या त्रेसष्टव्या स्थायी समितीच्या बैठकीत याच मुद्द्यावर पुन्हा चर्चा झाली. या बैठकीत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांशी संबंधित अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. त्यातील एक प्रमुख मुद्दा होता मार्च दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत रोखलेला अठरा महिन्याचा D A D R arrears. कर्मचाऱ्यांनी पुन्हा मांडली मागणी. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे पुन्हा एकदा ही मागणी लावून धरली आहे की कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात रोखण्यात आलेली अठरा महिन्याची डी ए डी आर रक्कम त्यांना परत मिळाली पाहिजे. त्यांचा युक्तिवाद असा आहे की लॉकडाऊन आणि आर्थिक अडचणीच्या काळातही कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे सेवा बजावली, त्यामुळे त्यांना हक्काची रक्कम मिळणे आवश्यक आहे. सरकारचे स्पष्ट मत, डी ए एरियस सध्या शक्य नाही. वित्त मंत्रालयाने आपल्या जुन्या भूमिकेची पुनरावृत्ती करत स्पष्ट सांगितले की कोविड काळात आर्थिक परिस्थिती फारच बिघडली होती. दोन हजार वीस एकवीस आर्थिक वर्षानंतरही सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या विविध जनहित योजना आणि त्यांचा खर्च अजूनही चालूच आहे. त्यामुळे सध्या तरी सरकारकडून डी ए डी आर एरियसच्या रकमेचे पेमेंट शक्य नाही. कालावधी मार्च दोन हजार वीस जून दोन हजार एकवीस थांबवलेला भत्ता डी ए डी आर अठरा महिने. आठव्या वेतन आयोग आणि त्यांचे संभाव्य परिणाम. या बैठकीत आठव्या वेतन आयोगावरही चर्चा झाली. कर्मचारी प्रतिनिधींनी सरकारला लवकरात लवकर या आयोगाचे अध्यक्ष व सदस्य नेमण्याची विनंती केली. आयोगाच्या अटी व शर्ती सुद्धा लवकर जाहीर कराव्यात अशी मागणी करण्यात आली. अपेक्षा आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाईल. त्यामध्ये उशीर झाल्यास कर्मचाऱ्यांना एरियससह रक्कम दिली जाईल. केंद्र सरकार कर्मचारी गट विमा योजनेचा प्रस्ताव. या बैठकीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला. केंद्र सरकारच्या कर्मचारी गट विमा योजना विभागाने या योजनेसाठी नवा प्रस्ताव तयार केला असून तो लवकरच कर्मचारी संघटनांसोबत शेअर केला जाणार आहे. कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी कायम. डी ए डी आर एरियसच्या मुद्द्यावर अजूनही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यांनी सरकारला मानवी दृष्टिकोनातून निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही रक्कम कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निष्ठेमुळे कमावलेली आहे आणि ती मिळणे त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे सरकारने ती लवकरात लवकर अदा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.